नमस्कार मित्रांनो, घरात मांजराच्या पिल्लांनी जन्म देण्याचा नेमका संकेत काय, वास्तुशास्त्रात काय म्हटलंय जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी अनेकजण घरात कुत्रा, मांजर, पोपट, ससा, पक्षी असे अनेक पाळीव प्राणी, पक्षी अगदी आवडीने पाळतात. यामध्ये अनेकांच्या घरी अगदी सहज मांजर आढळते. अनेकदा आपण पाहिलं आहे की मांजर कोणाच्याही घरी जाऊन तिथे बसते. अनेकदा मांजर घरात तिच्या पिल्लांना देखील जन्म देताना आपण पाहिले आहे. तसेच जेव्हा ही पिल्लं मोठी होतात तेव्हा ती त्या पिल्लांना घेऊनही जाते. काही जणांसाठी ही फक्त एक सामान्य घटना आहे, पण वास्तुशास्त्रानुसार पाहिल्यास याचा वेगळा देखील अर्थ आहे. असे म्हणतात की मांजरांनी जर एखाद्या घरात जन्म घेतला तर ती व्यक्ती मालामाल देखील होऊ शकते, तसेच कंगालही होऊ शकते. घरात मांजर येण्याचा अर्थ काय? वास्तुशास्त्रानुसार जर एखाद्याच्या घरात सोनेरी रंगाची मांजर आली तर त्या घराचं लवकरच भाग्य उजळेल असा याचा अर्थ लागतो. तसेच मांजर घरात आल्याने सौभाग्य येतं, कुटुंबाची चांगली प्रगती होते, घरात पैशांची भरभराट होते. तर तपकिरी रंगाची मांजर आल्यास तुमची अनेक दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होतात, तसेच अचानक पैशांची आवकही वाढते. घरात मांजराच्या पिल्लाने जन्म घेतल्याचा अर्थ. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरी मांजर येऊन जर तिने पिल्लांना जन्म दिला तर ते फारच शुभ मानलं जातं. असं म्हणतात की पिल्लांच्या जन्माच्या नव्वद दिवसांच्या आत कुटुंबात प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात व्यक्तीची प्रगती होते. मांजरीच्या पिल्लांच्या जन्मामुळे घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते, तसेच यामुळे कुटुंबावर देखील चांगला सकारात्मक परिणाम होतो. मांजरीने हा संकेत दिल्यास सतर्क व्हा. सर् सर्वसामान्य मान्यतेनुसार जर एखादी मांजर अचानक तुमच्या घरात येऊन जर रडत असेल तर काहीतरी अघटित घडणार आहे हे समजून जा. घरात मांजरीचं रडणं अशुभ मानलं जातं. अशा वेळी घाबरून न जाता भगवान हनुमानांचा जप करावा, तसेच प्रत्येक मंगळवारी मंदिरात जाऊन प्रसाद वाटावा. मांजर घरात पाळणं शुभ की अशुभ? वास्तुशास्त्रानुसार घरात मांजराचं येणं देखील जरी शुभ असलं तरी मात्र घरात मांजर पाळणं एक प्रकारे अशुभ मानलं जातं. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते असं म्हणतात. यामुळे पैशांची आवकही होत नाही, तसेच आरोग्य देखील चांगलं राहत नाही. मात्र हा अंदाज खरा ठरेलच असंही सांगता येत नाही. धन्यवाद.